नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील आणि देशातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. अरबी समुद्र आणि बंगालच्या उपसागरात मोठा बदल होऊ लागला आहे. अरबी समुद्रात गोव्याच्या दरम्यान एक कमी दाबाचं कि क्षेत्र किंवा चक्रीवादळ स्थिती निर्माण होते. याचा प्रभाव महाराष्ट्राच्या बऱ्याच भागात आज पडण्याची शक्यता आहे. मान्सूनची प्रगती होण्यासाठी अरबी समुद्रात अनुकूल वातावरण तयार झालं आहे आणि त्यामुळे मान्सूनच्या पुढच्या टप्प्यासाठी आजचा दिवस तसा महत्त्वाचा आहे. आपण बघतो तो अरबी समुद्रामध्ये आणि बंगालच्या उपसागरात मेघगर्जनेसह विजांच्या कडकडासह पावसाळी वातावरण आहे. भारतात इतरत्र मात्र ते नाही आहे. त्यामुळे या बदलत्या वातावरणाचा अनेक राज्यांवर परिणाम होणार आहे. महाराष्ट्रात मुख्यत्वे करून अरबी समुद्रातील वातावरणाचा परिणाम होईल. आपण बघतो तर मुंबईच्या आजूबाजूने किंवा संपूर्ण कोकण किनारपट्टीला लागून एक मोठं पावसाळी क्षेत्र अरबी समुद्रात तयार झालेलं आहे आणि याचा परिणाम महाराष्ट्राच्या अंतर्गत भागात जवळपास नाशिक, छत्रपती संभाजीनगर, अहिल्यानगर, संपूर्ण कोकण किनारपट्टी, पुणे, सातारा, सांगली, सोलापूरपर्यंत याचा परिणाम होण्याची शक्यता आहे. आपण जी एफ एस मॉडेलनुसार बघतो आज चौदा तारखेला अरबी समुद्रात तयार झालेल्या कमी दाबाच्या क्षेत्राचा महाराष्ट्रात खास करून कोकण आणि लगतच्या जिल्ह्यांमध्ये अगदी मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्रापर्यंत परिणाम होण्याची शक्यता आहे. उद्या महाराष्ट्राच्या अंतर्गत भागात म्हणजे कोकणात अतिवृष्टीची शक्यता आहे. त्यानंतर पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्रातही पावसाचं प्रमाण वाढेल. दरम्यानच्या काळात आपण बघतो म्हणजे आज उद्या विदर्भ आणि मराठवाड्यातला पाऊस बऱ्यापैकी कमजोर होतोय. पावसाचं प्रमाण सोळा तारखेला विदर्भ मराठवाड्यात वाढेल. थोडं कोकणातही पावसाचं प्रमाण असेल, परंतु पश्चिम महाराष्ट्रात पावसाचं प्रमाण कमी होऊ शकतं. सतरा तारखेला पूर्व विदर्भ, उत्तर महाराष्ट्र, मराठवाडा, मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, कोकण असं पावसाळी क्षेत्र हलक्या स्वरूपात राहण्याची शक्यता आहे. अठरा तारखेला थोडं पावसाळी प्रमाण कमी होतं आहे, थोडं पूर्व भारताच्या दिशेने पावसाचं प्रमाण वाढतं आहे. कोकण किनारपट्टीला पावसाचं प्रमाण असेल, परंतु महाराष्ट्रातला पाऊस अठरा तारखेला जो मोठ्या प्रमाणात दाखवला होता तो आता कमी होतोय. एकोणीस तारखेला थोडं पूर्व विदर्भ किंवा संपूर्ण विदर्भाच्या दिशेने आणि मराठवाड्यात देखील पावसाचं प्रमाण वाढू शकतं. कोकणातही पाऊस असणार आहे, मात्र उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र पाऊस कमी होईल. बघतो सध्या महाराष्ट्रामध्ये पावसाची शक्यता आहे. कोकण किनारपट्टीला थोडा मुसळधार पावसाचा अंदाज आहे.
उद्या देखील महाराष्ट्रात पावसाचं प्रमाण अधिक असेल. संपूर्ण कोकणात पावसाचं प्रमाण अधिक राहण्याची शक्यता आहे. उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र आणि मराठवाड्यात देखील पावसाची शक्यता कायम आहे. सोळा तारखेला देखील E C M W F मॉडेलने महाराष्ट्राच्या बहुतांश भागात मध्यम स्वरूपाचा पाऊस, मात्र उत्तर महाराष्ट्र आणि कोकणात मुसळधार पाऊस दाखवला आहे. सतरा तारखेला हे वातावरण थोडं उत्तरेला सरकतं, त्यामुळे महाराष्ट्राच्या खास करून विदर्भ आणि उत्तर महाराष्ट्राच्या उत्तरेला आणि कोकणात पावसाचं प्रमाण राहण्याची शक्यता आहे. अठरा तारखेला थोडं पूर्व विदर्भाच्या दिशेने पावसाचं वातावरण राहील, कोकणात पावसाचं वातावरण राहील, इतरत्र पाऊस कमजोर होईल. आपण एकोणीस तारखेला बघतो पूर्व विदर्भाच्या दिशेने किंवा संपूर्ण विदर्भात जोरदार पाऊस राहील, कोकणात जोरदार पाऊस राहील, परंतु इतरत्र म्हणजे मध्य महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्रात पावसाचं प्रमाण घटण्याची शक्यता आहे. तीच परिस्थिती विदर्भ आणि थोडं उत्तर महाराष्ट्राच्या उत्तरेला आणि कोकणात पावसाची शक्यता आहे. मराठवाडा, मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्रातील पाऊस कमजोर होणार आहे. म्हणजे साधारणपणे हा अंदाज बदलतोय हे मात्र आपल्याला लक्षात घेतलं पाहिजे. आणि गरजेपुरता पाऊस दरम्यानच्या काळात झालेला असणार आहे, त्यामुळे पाऊस उघडणं हे तसं आपल्या गैरसोयीचं नाही आणि पेरलेल्या पिकांना सुद्धा दरम्यानच्या काळात जीवदान मिळणारा पाऊस झालेला असेल, नवीन पेरणीयोग्य पाऊस देखील झालेला असेल, त्यामुळे या उघडपीचा तसा नकारात्मक परिणाम महाराष्ट्रात होणार नाही. मात्र जे अतिवृष्टीचं वातावरण, मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचं वातावरण दाखवलं जात होतं, त्याचा प्रभाव मात्र कमी झाला आहे. आपण साधारण पंधरा दिवसामध्ये काय हवामानात बदल होत आहेत याचा धावता अंदाज बघणार आहोत. E C M W F मॉडेलनुसार महाराष्ट्रामध्ये पाऊस होणार आहे, परंतु जी अतिवृष्टी किंवा जे तीव्र पावसाळी वातावरण तयार होणार होतं ते कमी प्रमाणात तयार होईल. मात्र कोकण किनारपट्टीला मुसळधार पावसाचा अंदाज अजून कायम आहे. पूर्व विदर्भात देखील अठरा एकोणीस तारखेला थोडं पावसाळी वातावरण वाढणार आहे. आपण बघतो की वीस एकवीस तारखेनंतर देखील मध्य प्रदेश आणि गुजरातच्या दिशेने थोडं महाराष्ट्राच्या उत्तरेला पावसाळी प्रमाण सरकतंय. मात्र महाराष्ट्राच्या दक्षिणी भागात म्हणजे पश्चिम महाराष्ट्र, मराठवाड्याच्या दक्षिणी भागात पावसाळी प्रमाण थोडं कमी होण्याची शक्यता आहे. म्हणजे या ठिकाणी स्पष्ट होते की कोकण आणि उत्तर महाराष्ट्र, विदर्भ असं पावसाळी क्षेत्र राहील, इतरत्र मात्र पावसाचं प्रमाण कमी होईल असा अंदाज आहे. आपण अठ्ठावीस तारखेपर्यंत जर पंधरा दिवसाचा एकत्रित अंदाज बघितला तर आपल्या लक्षात येईल की कोकण किनारपट्टीला पाऊस तीव्र स्वरूपात राहण्याचा अंदाज कायम आहे. मात्र आपण हवामानातला बदल बघतो, साधारण या भागामध्ये पावसाळी प्रमाण वाढणारे, इतरत्र पावसाचं प्रमाण कमी होण्याची शक्यता आहे. आपण बघतो अरबी समुद्रामध्ये एक चक्राकार स्थिती तयार होण्याची शक्यता रत्नागिरीच्या दरम्यान आहे आणि त्याचा परिणाम आज दुपारनंतर नाशिकसह अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगर, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर संपूर्ण कोक कोकणामध्ये पावसाळी परिस्थिती वाढण्याची शक्यता आहे. आजच्या तुलनेत उद्या मात्र कोकण किनारपट्टीला अधिक पावसाळी प्रमाण वाढण्याची शक्यता आहे. हे संपूर्ण वातावरण दुपारनंतर पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, लातूर, धाराशिव, परभणी, नांदेड, बीड, जालना, वाशिम, हिंगोली, जळगाव, धुळे, नंदुरबार, छत्रपती संभाजीनगर, अहिल्यानगर, नाशिकच्या भागात पाऊस देईल. संपूर्ण कोकणात देखील पावसाचा प्रभाव अधिक असण्याची शक्यता आहे. उद्या उशिरा थोडं उत्तर महाराष्ट्रात आणि पूर्व विदर्भात पावसाचं प्रमाण असू शकतं. कोकण किनारपट्टीला उद्या रात्री उशिरा वाऱ्यांचा वेग वाढून पावसाचं प्रमाणही वाढण्याची शक्यता आहे. सोळा तारखेला देखील महाराष्ट्राच्या बहुतांश भागात मान्सून सरींचा प्रभाव वाढेल आणि जसं जसं आता मान्सून सरी वाढतील, अरबी समुद्राच्या दिशेने पावसाळी वातावरण वाढेल, तसं मेघगर्जनेसह पावसाचं वातावरण कमी होऊन जोरदार पावसाळी सरींचा प्रभाव वाढण्याची शक्यता राहील. सतरा तारखेला विदर्भ आणि कोकण असं पावसाळी वातावरण आहे. उत्तर महाराष्ट्रात पावसाळी वातावरण आहे. अठरा तारखेलाही कोकण आणि उत्तर महाराष्ट्र, विदर्भ असंच हलकं पावसाळी वातावरण आहे. एकोणीस तारखेला एकोणीस तारखेला आपण बघतो पूर्व विदर्भ आणि कोकण असं पावसाळी वातावरण राहण्याची शक्यता आहे. मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र, विदर्भ आणि कोकण असं पावसाळी वातावरण एकोणीस तारखेला राहील. विदर्भात थोडं वातावरण एकोणीसला रात्री असण्याची शक्यता आहे. कोकण किनारपट्टीलाही जोरदार सरी राहतील. आपण बघतो की उत्तर महाराष्ट्र आणि कोकण, थोडं विदर्भ असं पावसाळी वातावरण राहील. थोडं पश्चिम महाराष्ट्र, मराठवाड्याचा दक्षिणी भाग, मध्य महाराष्ट्रातला पाऊस कमी होतोय हे मात्र आपण लक्षात.